नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता नवीन वर्षात नवीन सुरुवात केली आहे. डेकोरेशन तर मी करतच राहणार आहे, त्याचबरोबर माझ्यातल्या अनेक गुणा कलेला मी वाव देण्याचा प्रयत्न केला. आज रविवार होता. आमच्या शेजारच्या काकूंना त्यांचं दुकान आहे. त्यांच्या विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस, त्यांचे व्हिडिओ शूट करून मी सोशल मीडियावर अपलोड करत आहेत. तुम्हीसुद्धा पूर्वांश कलेक्शन या इन्स्टा पेजला फॉलो करा. त्याच्यावर तुम्हाला अनेक प्रकारच्या साड्या चे व्हिडिओ पाहायला मिळतील. विशेष कारण होतं ते म्हणजे मकर संक्रांत तर जवळ आली आहे, त्याच्यामुळे मला काळ्या साडीवर व्हिडिओ शूट करायचा होता. अतिशय सुंदर एक काळी साडी होती, त्याच्यावर हलव्याचे दागिने नसून मी मोत्यांच्या दागिन्यांचा व्हिडिओ शूट केला. मला खूप आवडला, तुम्हालासुद्धा आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भेटूया लवकरच.